नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आरोग्यसेवक महत्त्वपूर्ण प्रश्न उत्तरे बघणार आहोत. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. त्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच तुम्हाला जर या व्हिडिओची PDF हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही PDF download करून घेऊ शकता. तर सुरू करूया. मद्यपानामुळे रिकाम्या जागाचा अभाव निर्माण होतो. तर कशाचा अभाव निर्माण होतो? नायसिनचा अभाव निर्माण होतो. नायसिनच्या अभावामुळे पेलाग्रा हा आजार होतो. रेटिनला म्हणजेच अजीवनसत्व. नेक्स्ट, सर्वात पहिल्यांदा प्राण्यांचे वर्गीकरण कोणी केले होते? तर ॲरिस्टॉटल यांनी सर्वात पहिल्यांदा प्राण्यांचे वर्गीकरण केले होते. त्याचबरोबर काही महत्त्वाची माहिती. ॲरिस्टॉटल यांनी प्राण्यांचे वर्गीकरण कृत्रिम पद्धतीनुसार केले होते. रॉबर्ट व्हिटाकर यांनी पंचसृष्टी पद्धती निर्माण केली होती, यासाठी हे प्रसिद्ध आहेत. नेक्स्ट, न्यूट्रोपेनियन रिकाम्या जागा अभावामुळे होतो. तर तांबेच्या अभावामुळे न्यूट्रोपेनियन होतो. नेक्स्ट, मानव प्राण्यांचे शरीर संघटन रिकाम्या जागाच्या प्रकारचे असते. तर कोणत्या प्रकारचे असते? अवयव संस्था स्तर या प्रकारचे मानव प्राण्यांचे शरीर संघटक असते. त्याचबरोबर आपण सजीवांचे रचनात्मक संघटन इथे बघणार आहोत. पेशीस्तर संघटन कोणत्या प्राण्यामध्ये असते? तर रंध्रीय संघातील प्राणी, उदाहरणार्थ सायकॉन या प्राण्यामध्ये असते. त्याचबरोबर पेशी ऊती स्तर कोणत्या प्राण्यामध्ये असते? तर निडारिया संघातील प्राणी, उदाहरणार्थ हायड्रा, जेलीफिश या प्राण्यामध्ये असते. तसेच ऊती अवयव स्तर कोणत्या प्राण्यामध्ये असते? तर पॅनरिया टेपर या प्राण्यामध्ये असते. तसेच अवयव संस्था स्तर कोणत्या प्राण्यामध्ये असते? तर मानव, बेडूक, खेकडा यामध्ये अवयव संस्था स्तर असते. नेक्स्ट, एकपेशीय प्राण्यांच्या शरीराचे संघटन रिकाम्या जागा या प्रकारचे असते. तर एकपेशीय प्राण्यांच्या शरीराचे संघटन कोणत्या प्रकारचे असते? जीवद्रव्य स्तर या प्रकारचे एकपेशीय प्राण्यांचे शरीराचे संघटन असते. नेक्स्ट, खालीलपैकी कोणत्या प्राण्याची शरीर अरीय सममिती दाखवते? तर तारामासा या प्राण्यांची शरीर अरीय सममिती दाखवते. नेक्स्ट, अमिबा या प्राण्याचे शरीर कोणत्या प्रकारची शारीरिक सममिती दाखवते? तर असममित शरीर या प्रकारची अमिबा या प्राण्याचे शरीर सममिती दाखवते. त्याचबरोबर आपण इथे शारीरिक समितीचे उदाहरणे सुद्धा इथे बघणार आहोत. अरिया सममिती उदाहरणार्थ हायड्रा, तारामासा. गोलीय सममिती उदाहरण सी अर्चिन. तसेच असममित अमिबा, पॅरामेशिया, पायला. द्विपार्श्व सममिती बेंडूक, उंदीर, माणूस, मासे, पक्षी इत्यादी. नेक्स्ट, रंध्रीय प्राण्यांच्या पॅरिफेरा प्राणीसंघ शरीरात कोणत्या वैशिष्ट्यपूर्ण पेशी असतात? तर कॉलर पेशी ह्या रेंद्रीय प्राण्यांच्या शरीरात वैशिष्ट्यपूर्ण पेशी असतात. त्याचबरोबर थोडीशी माहिती इथे आपण बघणार आहोत. रेंद्रीय पॅरिफेरा प्राणी संग्रह उदाहरणे: सायकॉन, युस्पेंजिया, अंगोळीचा स्पंज, हायलेनिमा. या स्पंजांना छिद्रे असतात आणि ही छिद्रे दोन प्रकारची असतात. तर ती दोन प्रकारची कोणती ते सुद्धा आपण इथे बघणार आहोत. ॲस्ट्रिया आणि आस्कुला ही दोन प्रकारची छिद्रे असतात. इथे छिद्रे आहे. ॲस्ट्रियाचा वापर शरीरात पाणी घेण्यासाठी होतो आणि ऑस्कुला मार्फत पाणी बाहेर सोडले जाते. नेक्स्ट, प्रवाळ या प्राण्याचा समावेश खालीलपैकी कोणत्या प्राणी संघात होतो? तर निडारिया प्राणी संघामध्ये प्रवाळ या प्राण्याचा समावेश या संघामध्ये होतो. त्याचबरोबर काही महत्त्वाची माहितीसुद्धा आपण इथे बघणार आहोत. लीडर यालाच आपण सेलेंट्राट असे म्हणतो. निडारिया प्राणीसंघ हायड्रा याला आपण जलव्याल या नावाने ओळखतो. सी ॲनिमोन समुद्रफूल, जेलीफिश प्रबळ.
नेक्स्ट, खालीलपैकी कोणत्या प्राणी संघातील प्राणी हे उभयलिंगी असतात? तर चपटे कृमी प्राणी संघ या संघातील प्राणी उभयलिंगी असतात. चपटे कृमी प्राणी संघ यामध्ये प्लॅनेरिया, लिव्हरस्पूल, पट्टकृमी इत्यादी प्राणी असतात. नेक्स्ट, मानवामध्ये रोग निर्माण करणारे कृमी जंत बहुतेक करून कोणत्या प्राणी संघात आढळतात? तर गोलकृमी प्राणी संघामध्ये बहुतेक करून या संघामध्ये आढळतात. तर गोलकृमी प्राणी संघ उदाहरणार्थ आस्कारिस पोटातील जंत, फायलेरिया म्हणजे हत्तीरोग जंत आणि लोआ लोआ म्हणजे डोळ्यातील जंत इत्यादी. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. काही डाऊट असल्यास कमेंट करा. धन्यवाद.